श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, आपण हे natural जे धूप आहे, धूप स्टिक म्हणणं म्हणा किंवा उदबत्ती म्हणा, हे natural धूप सगळ्या प्रकारचे ठेवलेले आहेत. सहा सुगंध आहे त्याच्यामध्ये. गुगुळ आहे, केशर हिना आहे, चंदन आहे, हा कस्तुरी आहे, असे सगळे सहा सुगंध याच्यामध्ये आहेत. त्याच्याच सोबत या तुपाच्या वाती, ह्या तुपाच्या वाती बघा, अयोध्या तुपाच्या वाती, सुनेत्रा आहे बघा, सुनेत्राचे प्रॉडक्ट्स आहेत तेच आहेत हे सगळे, इंडियन मॉम सुनेत्राचे अयोध्या तुपाच्या वाती आहेत. त्याच्यामध्ये गाईचं तूप आहे, शुद्ध गाईचं तूप आहे. एक वात एक तास जळते. ही वात तुम्ही निरंजनामध्ये लावा आणि त्याच्यानंतर याचा प्रकाश हा एकसारखा पडतो, कुठंही असं जे आपण निरंजन काळं होतं किंवा धूर येतो असं होत नाही. त्याच्याच सोबत आपल्याकडं हे ओलं चंदन, हा जो टीका स्वामींना लावायचा असतो तो आहे. त्याच्यामध्ये केशर केशर चंदन आहे, बघू शकाल तुम्ही, याच्यावरती स्वामींचा फोटो आहे, केशर चंदन आहे आणि हे रिअल कस्तुरी कस्तुरी चंदन आहे. त्याचसोबत गाय वासरू आहे, स्वामींची सुंदर गोंडस भरीव भरीव आहे बघा ही मूर्ती, ही भरीव मूर्ती आहे. असे बरेचसे प्रॉडक्ट्स आपल्याकडं मिळणार आहेत, तरी नक्की ऑर्डर करा. माझा फोन नंबर स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला.